पप्पा पप्पा
काय बेटा?
होळी आली, मला पिचकारी आणायची.
तुला पिचकारी आणायची?
हा.
कशाला?
केला.
कसं? काही नाही आणायची, चल निघ.
पीस ना पप्पा, पीस.
आणायची?
हा.
चल मग.
माझ्या बापाने काय आणलं? पिचकारी, बंदूक, बलून, बलून सगळं आणलं. हे कलर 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 सगळं आणलं. कलर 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 सगळं आणलं. Thank you मित्रांनो.
तर मित्रांनो, फायनली श्रावणीला काय काय आणलं बघा. पिचकारी आणली, पिचकारीची बंदूक आणली, त्यानंतर खूप मोठे कलर आणले, ब भगवा, पिवळा, गुलाबी, लाल, आणि त्यानंतर हे वॉटर बलून आणलेले मस्तपैकी.
Thank you.
वा वॉटर बलूनमध्ये टाकायचं आणि असं फेकून मारायचं. तर आहे ना श्रावणी, आवडलं तुला?
हा हा
ओके.
ओके.